त्याआधी मी सन्माननीय यशवंतजी गोसावी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
मला जाणीव आहे, सगळ्यांचे पुरस्कार मिळाले, सगळ्यांना शैक्षणिक साहित्य मिळालं, सगळा विठोबा झाला आहे, आता पोटोबा बाकी आहे आणि वेळही बराच झाला आहे. अगदी 1 ते 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ मी पण आपल्या कोणाचा घेऊ इच्छित नाही, कारण मलाही संध्याकाळी एक व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, मला पुण्याकडे जायचं आहे. आजच्या या विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि भव्य दशनाम गोसावी समाज मेळाव्याच्या मालेगाव येथे आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा गोसावी समाजाचे नाशिक जिल्ह्याचे प्रमुख सन्मान्य अनुपजी गोसावी, अखिल भारतीय गोसावी महासभा दिल्लीचे महामंत्री तथा संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व मोठ्या हिरिरीने जे या वयात सुद्धा करतात ते सन्मान्य एजी गोसावी सर, खानदेश दशनाम गोसावी समाज संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब गोसावी, विचारपीठावर स्थानापन्न असणाऱ्या सन्मान्य द्वारकाताई असतील, सर्वच विचारपीठावरचे सर्व सन्मान्य मान्यवर, शरद भाऊ असतील, किरणदादा असतील, अश्विनीताई असतील किंवा इतर प्रतिभाताई असतील, सर्व आता प्रत्येकाची नावं घेण्या इतका आता वेळ नाही, पण खऱ्या अर्थानं मी सगळ्या समाज बांधवांना एक विनंती करतो की जरा टाळ्यांचा जोरदार कडकडाट करून मालेगावच्या सर्व समाज बांधवांचा आपण एकदा मनपूर्वक गौरव करूया. मालेगावमध्ये हा सोहळा व्हावा याकरता ज्यांनी प्रयत्नशील असणारे मालेगाव दशनाम गोसावी समाज संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्यांना पाठराखण करत आम्ही तुमच्या सोबत आहोत असं म्हणत देवळा तालुका असेल, बागलाण तालुका असेल किंवा इतर वेगवेगळ्या तालुक्यातले सुद्धा सर्व पदाधिकारी ज्यांनी सहकार्य करत खऱ्या अर्थानं मालेगावमध्ये हा सोहळा यशस्वीरित्या घडवून आणला ते मालेगाव तालुक्याचे दशनाम गोसावी समाज संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रामुख्यानं त्यात मी आमच्या विशाल गोसावी यांचा मनपूर्वक गौरव करतो की इतका सुंदर कार्यक्रम घडवण्यामध्ये त्यांचा एक मोलाचा सहभाग या ठिकाणी आहे. कारण एखाद्या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री यायचे असतील, आणायचे असतील तर किती कसरत करावी लागते, मागच्या 13 वर्षापासून आम्ही अनुभवतो. शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आपण साक्षीदार आहात.
एखादा राज्यातला महत्त्वाचा माणूस आणायचा असेल तर पहिल्यांदा समाजाची डोकी मोजली जातात. यांची संख्या किती आहे, यांचं मतदान किती आहे, यांचं मतदान आपल्याला पडणारं किती आहे, हे सगळं मोजलं जातं. पण असं न मोजता सुद्धा आपल्या समाजाच्या कार्यक्रमाकरता मंत्री येऊ शकतात हे दाखवून देण्याचं काम मालेगावच्या टीमनं आणि विशाल गोसावी यांनी केलंय. त्यांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी मनपूर्वक गौरव करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक चांगले उपक्रम आपल्या माध्यमातून असेच अविरतपणे चालू राहिले पाहिजेत ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. याचं कारण असं आहे की समाजातल्या कार्यक्रमांना मुलं आणली पाहिजेत. मी त्यांना एक विनंती करणार आहे की आज या ठिकाणी ज्या 3 मुलांना तुम्ही सायकल दिल्यात त्यामध्ये आमची एक कन्या या ठिकाणी उपस्थित होती, पण इतर 2 मुलं आली होती का नाही याची मला शंका आहे. जर आली असतील तर सायकल द्या, आली नसतील तर सायकल जमा ठेवा, देऊ नका. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा जे पालक आपल्या मुलांना समाजातल्या कार्यक्रमाला आणतील त्यांनाच आपण या ठिकाणी गौरव करा, कारण मुलांना समाज कळला पाहिजे. कारण जर आपल्या मुलांना आपला समाज कळला नाही तर इतरांना कोण सांगणार आहे? म्हणजे दशनाम गोसावी समाज काय आहे, त्या समाजातली माणसं काय आहेत, समाज पुढं कसा जातोय हे समाजातल्या पुढच्या पिढीला कळालं पाहिजे आणि त्याकरता आपल्या मुलांना आपल्याला आणावं लागेल. मगाशी भुसे साहेब असल्यामुळे जास्त वेळ बोलता आलं नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मागच्या 1 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये 2 घटना घडल्यात. जून महिन्याच्या पहिल्या तारखेला महाराष्ट्रामध्ये 2 घटना घडल्या, त्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, त्यामध्ये तुमची आमची सगळ्या समाजामधली मुलं असतील. त्यामध्ये पहिली घटना ही नाशिक जिल्ह्यामधल्या इगतपुरीमधल्या एका शाळेमध्ये घडली. त्या शाळेमध्ये ज्यावेळी 9वीतल्या वर्ग शिक्षकाला असं वाटलं की आपल्या मुलाची बॅग आपण चेक केली पाहिजे, आदरणीय साहेब आणि साहेब त्यांना शिक्षकाला वाटलं की आपल्या मुलाची बॅग, आपल्या शिक्षक मुलांची बॅग चेक केली पाहिजे. 9वीच्या सगळ्या मुलांच्या बॅगा बाजूला काढल्या गेल्या आणि वर्ग शिक्षकांना जेव्हा 9वीतल्या मुलांच्या बॅगा चेक केल्या त्यावेळी त्या बॅगेमध्ये तंबाखू, सिगरेट, गुटखा, चाकू, ज्या गोष्टी मी या स्टेजवरून सांगू शकत नाही अशा गोष्टी त्या बॅगेत सापडल्या. त्या सगळ्या मुलांचं काय करावं हा प्रश्न शालेय शिक्षण विभागाला पडला. ही घटना एकीकडे घडत असताना दुसऱ्या दिवशी एक घटना महाराष्ट्रामध्ये घडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धनगर समाजामधलं एक पोरग, त्याचा बाप मेंढपाळ आहे आणि मेंढ चारत असताना पोरग बापासोबत मेंढ्या चारतोय आणि त्या बापाला मित्राचा फोन आला की तुझा मुलगा हा कलेक्टर झाला आहे आणि बापानं डोक्यावरचा फेटा काढला, त्या पोराच्या डोक्यावर घातला. त्या पोराचं नाव आहे बिरदेव ढोणे. मेंढ्या चारणाऱ्याचा पोरगा कलेक्टर झाला आणि ज्यांनी सगळं दिलंय त्यांच्या पोरांच्या बॅगेमध्ये आक्षेपार्ह वस्तू सापडतायत. मग आमची पोरं नेमकी कोणत्या गटामध्ये आहेत याचंही चिंतन एकदा आईबापानं करणं गरजेचं आहे. आणि ते करायचं असेल तर पोरांना समाजामध्ये आणावं लागेल, पोरांना समाज काय आहे हे समजून सांगावं लागेल. आणि ते सांगण्याकरता जे जे समाजाचे कार्यक्रम आहेत ना त्या कार्यक्रमांना आवर्जून आपल्या मुलांना आणावं लागेल, त्यांना शिकवावं लागेल की गिरी, पुरी, भारती, पर्वत, वन, अरण्य, सागर, आश्रम, तीर्थ, सरस्वती अशा दशनामानी समर्पित असणारा समाज सर्वांना सोबत घेऊन जायची भूमिका प्रामुख्यानं पार पाडतो. आणि हे मी नाही, सन्माननीय दादासाहेब भुसे असतील, सन्माननीय बंडू काका बच्छाव असतील, अशी मान्यवर लोक या ठिकाणी आपल्याला सांगून गेली. आज खऱ्या अर्थानं मी मालेगावच्या टीमचा एक गौरव करतो की नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदर्श असा पायंडा, एक आदर्श असा मानदंड असणारा कार्यक्रम आपण या मालेगावच्या ऐतिहासिक मातीमध्ये करून दाखवला. येणाऱ्या काळामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अनुप मामांना विनंती करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असा उपक्रम घेऊन प्रत्येकाला एक संधी द्यायला हवी आणि ते करत असताना एक सुंदर असा उपक्रम या माध्यमातून समाज संघटन हे झालं पाहिजे. मगाशी सन्माननीय मंत्री साहेबांनी जो विषय सांगितला तो आपण सर्वांनी पुढाकाराने घ्यायला हवा. राजकीय पक्ष, विचारधारा, मतभेद हा काही काळापुरता, निवडणुकांपुरता विषय आहे. म्हणजे आज अनौपचारिकरित्या मी सुद्धा आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी असलो तरी आमचे एकमेकाचे हितसंबंध आम्ही कधी वाईट करून घेत नाही. आम्ही एकमेकाशी कधी वाईटपणा वैयक्तिक पातळीवर घेत नाही. त्यामुळे इथं बसलेल्या समाज बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, तो काँग्रेसचा आहे, तो बीजेपीचा आहे, तो राष्ट्रवादीचा आहे, तो याचा आहे, हा विचार नाही, तो पहिल्यांदा गोसावी आहे याचा विचार करा तर समाजातली माणसं पुढे जातील. मग तो कोणी असू द्या, कोणी सगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं असतील ना, आपला माणूस पुढे गेला पाहिजे याकरता आपण विचार करायला हवा. हा विश्वास या ठिकाणी आपल्याला या निमित्ताने देतो. मला वाटतं भाऊसाहेब साहेबराव गोसावी या ठिकाणी आले 24 ऑगस्टला. शरददादा बरोबर आहे ना, 24 ऑगस्टला धुळ्यामध्ये आपला कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा त्यांनी सर्वांना आमंत्रित करू इच्छितात. त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आमंत्रित करतो. राज्यात 3 तारखेला मी आणि आदरणीय AG Gosavi sir आम्ही नागपूरच्या कार्यक्रमासाठी आहोत. 24ला धुळ्यामध्ये आहोत. त्यानंतर आता 4 तारखेला संगमनेरचा एक कार्यक्रम आहे. म्हणजे राज्यात ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी समाजाच्या पाठीवर थाप मारण्याचं काम आम्ही करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये मी सुद्धा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की मागच्या 13 वर्षापासून आम्ही शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून अनाथ मुलांसाठी काम करतो आणि राज्यामध्ये गोसावी समाजाचा एकही मुलगा अनाथ ठेवला जाणार नाही याकरता आमच्या संस्थेच्या वतीने काम चालू आहे. म्हणजे या आज रोजी आमच्याकडं आई वडील नसणारी समाजातली 28 पेक्षा जास्त अनाथ मुलं ही मागच्या 13 वर्षापासून शिक्षणाकरता दत्तक आहेत. त्यांचा जो काही खर्च असेल तो संपूर्ण खर्च आज समाजात आम्ही शिवनिश्चल ट्रस्टच्या वतीने देतोय. आपण ते करू शकत नाहीत ना, अजिबात करू नका. आपण आपल्या मुलांना वाचायला शिकवा, आपल्या मुलांना अभ्यासायला शिकवा. एका चांगल्या मार्गावर आपली मुलं आपल्याला घेऊन जावी लागतील, शिकवावी लागतील, हा विश्वास त्यांना द्या. आणि त्याच करता ज्या टीमनं हा कार्यक्रम घेतला त्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक गौरव, मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. कारण मालेगावचे टीमचे आयोजक आहेत सगळे. आता काल परवा मालेगाव मधला एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. असे मालेगावचे बरेच व्हिडिओ व्हायरल होतात, पण तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला जरा आश्चर्य वाटलं. मालेगावमध्ये सध्या सय्यारा नावाचा चित्रपट लागलाय आणि सय्यारा चित्रपट बघून तरुण पिढी रडताना त्या थिएटरमधून बाहेर पडताना त्या चित्रपटगृहामधून आम्ही बघितली. हे तेच होते जे छावा चित्रपट लागल्यावर संभाजी महाराजांचं बलिदान बघून रडत होते. कारण प्रश्न असा आहे की आमच्या पोरांना आम्ही देतोय काय हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि ते घरामधून गेलं पाहिजे, समाजामधून गेलं पाहिजे, समाजातल्या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांकडून गेलं पाहिजे. आम्हाला त्यांना सांगावं लागेल की वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर जाणाऱ्या भगतसिंगाला त्याच्या मित्रानं विचारलं होतं की भगतसिंग, हे वय तुझं कॉलेजचं आहे, प्रेमाचं आहे, वेगळं काहीतरी करायचं आहे, तू ह्या गोष्टी स्वातंत्र्याच्या गोष्टी करतो. त्यावेळी भगतसिंग सांगतोय की इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से कि मैं अगर इश्क लिखना चाहूं तो वो इनकलाब लिखती है. हे सांगणारा भगतसिंग आमच्या पोरांना आम्हाला शिकवावा लागेल. आमच्या पोरांसमोर एक चांगला आदर्श उभा करावा लागेल आणि तो करायच्या निमित्तानं एक चांगलं पाऊल, सर्वात महत्त्वाचं पाऊल हे नाशिक जिल्ह्यामधून पडलंय. मी नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आदरणीय अनुपजी गोसावी साहेबांचा मनपूर्वक गौरव करतो की एखादी संस्था पहिल्या वर्षी जो कार्यक्रम होतो तो मोठा धामधूम असतो, दुसऱ्या दिवशी जरा टामटूम असते आणि तिसऱ्या वर्षी सामसूम होतं. पण तुमच्या कार्यकाळामध्ये असं न घडता अविरतपणे सुंदर कार्यक्रम हे नाशिक जिल्ह्यामध्ये चालू आहेत. तुमचं सुद्धा एकदा मनपूर्वक गौरव करतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.
धन्यवाद गोसावी साहेब.